प्रात्यक्षिक फील्ड पाहणी कार्यक्रमासाठी आलो आहे. आपण आपल्या मनीषा ॲग्रो सायन्स बरेच उत्पादने वापरलेत, तर तुमची पहिल्यांदा आपण ओळख करून द्या.
ओके. नमस्कार, मी सचिन उत्तम बोरकर, पांढरवाडी.
नमस्कार. हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9922723380.
बरं, आपण कोणत्या स्टेजला वापरलं आपलं क्लास?
हां, सेटिंग जे मध्ये वापरलेलं आहे.
बरं, किती मिलियन वापरलं, काय काय?
पहिल्यांदा 1 मिलियन वापरलं आहे.
हां,
पहिल्या स्प्रेला क्लास आणि आचिवा टाकले.
बरं, तर काय तुम्हाला वाटतं रिझल्टबद्दल, कसं वाटतं त्याचं?
हां, रिझल्ट वाटतोय चांगलाच.
हां साहेब, घ्या जरा थोडं समोर.
इकडे तुम्हाला साईज दिसते.
पॉईंट वगैरे बघा, आपण बघू शकता स्वतः कसे निघलेत काय. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत पॉईंटला.
हां,
स्टॉप कर थोडं. तर तुम्ही क्लासबद्दल समाधानी आहे म्हणायचं, क्लासचा रिझल्ट अतिशय चांगला आहे.
हो आहे की चांगला भेटला.
तर तुम्ही इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू शकता की बाबा क्लास ही मॉलिक्युल मनीषा अग्रो सायन्सचं चांगलं प्रोडक्ट आहे, त्याचा रिझल्ट वगैरे चांगले येतात.
हां, भेटले की चांगले रिझल्ट भेटले. आणि 2-3 प्लॉटला आम्ही प्रयोग बी केलेत आमच्या स्वतः.
हां, बरं, हां हां हां
हा एक प्लॉट आहे आणि दुसरा एक आहे पड्याला.
तुम्ही मनीषा अग्रोचं तकीला गोल्ड वापरले आपलं, त्याचं कसं आहे, काय वाटतं तुम्हाला रिझल्ट?
हां, टकीला त्यांना बी साईजलाही चांगला फरक पडला आणि पाकळीला बी जरा व्यवस्थित भेटले.
हां,
टकीला गोल्डनं पाकळी जास्त सुटली चांगली.
बरं, पाकळी वगैरे चांगली सुटली मग. ठीक आहे, धन्यवाद.